चला बघा, आता हे असं बांधकाम करायचं ब्लॉकचं. ब्लॉक आहेत, त्याचं बांधकाम केलेलं आहे. त्या इकडं संडासचं भांडं बसवलं आहे. बघा, हे खोपचं कसं राडा राडा राडा, सगळं राडाच केला, तोडून मोडून सगळं जिकडं तिकडं. इथं किचन बनवायचं आहे. इथं किचन बनवलं. इथं खिडकी टाईल लावायची याच्यावर मस्तपैकी. इकडं संडासचं भांडं तोडले. किती झालं आहे? एवढीच आहे, भरपूर झालं. तेवढीच आणा मामा एक. मामा, एकच आणा, एकच बस होईन. भाऊ कमी पडल्यास, जास्त झाल्यास पुन्हा कुठं टाकायला जागा नाही, अडचण आहे पुन्हा इथं सगळी. थोडं तर राहिलं आहे पाच सात घमेल्याचं. तेवढीच आणा मामा, एकच आणा, बस होईन. जास्त झालं तरी पुन्हा कुठं टाकत. पाणी प्यायच्या बाटल्याचं पाणी पिऊन घेऊ जरा. मामा आता आणतात माल. आहे का याच्यात पाणी? आहे, पाणी आहे. थंड लागायले रे बाबा. पाऊस चालू झाला इकडं, पाऊस, भरपूर पाऊस पडाय. आत्ताच पाऊस पडून उघडाय. हो का, हे सगळा पाऊस पडाय. कसं झाड फीड मस्त हिरवंगार दिसायले. कामावरले मामाचं झाड आहे. काय झाड लावलं सगळं आतमध्ये. इथं होतं पहिलं, इथून तोडून पलीकडे घेतलं. आता इथे खिडकी बसवायची मोठी लट, 6 फुटाची खिडकी. हे बघा इकडे सगळं आता पाऊस पडायला आहे. पाऊस पडलाय, आबाळ कसं झालं काळा, अनेक आबाळ आहे, अनेक पाऊस येणार आहे. आत्ताच पाऊस पडून गेला एक दणक्याच, जाण जाण सगळं पाणी झालं रस्त्याला. पाणी आहे का बघतो. हे बघा, सगळं पाणी पाणी झालं रस्त्याला, एवढं पाऊस पडाय. हे बघा, तिथून तिथून कसं वाहायले पाणी, रस्त्यात पाणी वाहायले बघा. आणि सिमेंट भिजलं काही किंवा खालचं झाकलं काही मामाने. मामा, लय पातळ झालं की थोडं?
हो.
मामा हा ना जरा थोडं घट राहिला ना, लय पातळ झाले.
घट झाला आवळा. लय पता झाला.
हा, या नाणी ड्रॉपमध्ये जाईल ना बळबळ ही झाल्यास.
आता होईल घट व्हायला लागला घट.
एखादा गमेला ना पातळ घट. हे कसं हे नाणी ड्रॉपमध्ये जायचं नाही, सगळं माल जाऊन बसन परत आणि काढावं लागेल. बाबा आरडं दिलंच पुन्हा. घट आहे का?
हे असं आहे. पाहिजे नाही त्या ड्रेस टाकतो जरा करून आणतो.
कोणतं डस असं राहिलं तर जमते, याच्यात जाणार नाही.
आता हवा खाली गेलो.
चिखल हे लगेच सट, रेतीच्या मालासारखं नाही, लगेच सट होते.
लगे 5 मिनिटात सटल.
ऊन असल्यास तर लय लवकर. उन्हात नुसतं पाणी टाकू टाकू बेजारी व्हावं लागते, बेजार होते. पाऊस पडला म्हणून तरी बरं आहे आता. ते मला उन्हात पाहिजे, उन्हात असलं की लगेच सट. जास्त होईल का माल? होय मामा,
नाही नाही होणार. ये गुरु याच्यावर चढून याच्यावर चढते किती.
पुरण का ह्याच्यावर चढत तर इथं मध्ये नाही चढवायचं, मग
नाही.
मध्ये म्हणलं उंच होईल.
हम्म. जास्त नाही होत ते.
आधीशी उंच झालंय.
मला नाही, जास्त नाही होत.
ही गोणी टाकली असती जास्त झाला.
हां, मग बरोबर.
बरं झालं तेवढं काढून ठेवलंय. बाबा वरी आले नाहीत काय? बाबा नाही आले वरी? हा, उद्या चला येता का? उद्या येता का? उद्या
काय म्हणलं?
उद्या येता का म्हणलं उद्या बी?
हो.
हा, उद्या डायरेक्ट येतो सकाळी इथं.
हो ना. हम्म.
तिकडं नाक्यावर जाण्यापेक्षा काय आता हाय इथं करायचं थोडं चवर आहे तेवढं.
हो. कवर केव्हा?
हो ना, नाक्यावर जा पुन्हा तिकडे या.
9:30, 9:45 आलो.
हा, 9:30 9:45पर्यंत या.
10च्या आत मी येतो.
हा, 10च्या आत या. म्हणजे कसं आहे, म्हणजे नियोजन लागत आहे.
हो. हो हो.
तसं नंबर देऊन जा, फोन करता येत आहे.
कसं पुन्हा तिकडे नाक्यावर जाण्यापेक्षा आपण डायरेक्ट सकाळी डबा घेतला, इकडे आलं, काय टेन्शन. या. पहिले एक होतं, बाबा वसकोल, ते बाबालाच उलट बोललं.
या का महाराज आले.
हो, ते म्हणलं, बाबा म्हणले मी मालक आहे, तुला काय मी सांगतो तसं कर ना.
हां.
ते म्हणलं तुम्ही तर सांगायची काय गरज, मला मिस्त्रीने आणले.
अरे बापरे.
अरे बाबा, काय म्हणलं, ते मालक आहेत, त्यांचं ऐक ना. आपल्याला काय करा, कोणी सांगेल ते काम करीत राहायचं. एक घमेलं बस झाला, आता इथे टाकून घेऊ.